नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. शाही संदलने पाच फेब्रुवारी पासून आर्णीचा उर्स शरीफ सुरू होणार. हजरत बाबा कंबलपोष यांचा उर्स शरीफला आर्णी येथे पाच फेब्रुवारी पासून सुरुवात होणार आहे. पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता दरबार येथून शाही संदलला सुरुवात होईल, तर सात वाजता पोलीस निरीक्षक आर्णी यांच्या निवासस्थानापासून संदलला सुरुवात होणार आहे. सहा फेब्रुवारीला सिराज चिश्ती गुजरात यांच्या कव्वालीचा कार्यक्रम, तर सात फेब्रुवारी रोजी सलीम जावेद मुंबई यांच्या कव्वाली. आठ फेब्रुवारी रोजी पंच्याहत्तर हजाराचे बक्षीस असलेल्या भव्य खंजेरी भजन स्पर्धा. नऊ फेब्रुवारी रोजी समाज प्रबोधन व्यसन मुक्ती विनोदी कीर्तनकार हरिभक्त परायण ऋषिकेश महाराज कुलटे नाशिक यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम. दहा फेब्रुवारी रोजी मुराद आतिश मुंबई व ताहिर चिश्ती उत्तर प्रदेश यांचा कव्वालीचा मुकाबला होणार आहे. दिनांक पाच फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी पर्यंत दर्गा शरीफ येथे दुपारी एक ते चार पर्यंत निशुल्क रोग निदान शिबिर राहणार आहे. तर पाच फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी पर्यंत सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत लंगर होणार आहे. वरील सर्व कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजक बाबा कंबलपोष दर्गा ट्रस्ट आर्णी यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.